हे भरपूर जण विचारतात, ताई तुझ्या लग्नाचा फोटो दाखव, आम्हाला लग्नाचे फोटो बघायचे आहे. तर हा आहे आमचा हळदीचा फोटो, तो आनंदाचा क्षण. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं माझ्या युरोपच्या घरात. पण घर दाखवण्या अगोदर तुम्हाला माझी बाहेरची साईड कशी दिसते घराची ती दाखवते मी तुम्हाला. तर माझ्या घराची पुढची साईड अशी दिसते, तुम्ही बघू शकता. आता चला घरात. तर हे आहे माझं घर. तर कोणत्याही शुभ कार्य करण्याच्या अगोदर आपण गणपती बाप्पाचं नाव घेतो. तर इथे तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाची फ्रेम आहे आणि या फ्रेमच्या मागे खूप साऱ्या आठवणी आहेत. जेव्हा आम्ही पुण्याचं नवीन घर घेतलं होतं तर ही गणपती बाप्पाची फ्रेम घेतली होती आणि आठवण म्हणून ते आम्ही सोबत घेऊन आलो आणि इथे लावलं आहे, जेणेकरून कोणी पण गेस्ट घरात येईल तर अगोदर गणपती बाप्पाचं दर्शन होईल. तर होम टूर करण्या अगोदर तुम्हाला घराबद्दल काही इन्फॉर्मेशन द्यायची आहे ती मनोज आणि मी मिळून देऊ.
तर हॅलो, तर तर होम टूर सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला थोडी घराबद्दल माहिती देतो, म्हणजे मेजरमेंट्स आणि घरामध्ये किती रूम्स वगैरे आहेत तसं. तर बेसिकली ह्या घराची साईज आहे fourteen hundred square foot without balc without garden, parking आणि बेसमेंट. बेसमेंट म्हणजे जे तुम्ही नेहमी बघता, आम्ही कधी कधी खाली जातो मागच्या गार्डनने, तर ते बेसमेंट सोडून ही साईज आहे. इन्क्लुडिंग गार्डन, बेसमेंट आणि पार्किंग अठराशे स्क्वेअर फूट आहे. आणि आमचं घर फोर बेडरूम हाऊस आहे, फॅमिली हाऊस आहे.
हाऊस आहे,
हे एका फोर मेंबर्स किंवा थ्री मेंबर्स फॅमिली फॅमिली मेंबर्ससाठी एक हाऊस आहे. आणि हे से सेमी डी अटॅच हाऊस आहे. सेमी डी अटॅच म्हणजे की याच्या आजूबाजूला पण घरं जॉईंट असतात असं.
लागूनच आहे, म्हणजे असं सेपरेट नाहीये.
तर त्या तसं सेमी डी अटॅच हाऊस आहे आमचं. तर मग फायनली तुमचं वेट फिनिश झाला की तुम्हाला सगळ्यांना खूप आतुरतेने, सगळेजण आतुरतेने खूप वाट बघत होते कधी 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 कोमलच्या घराची होम टूर होईल. तर तो फायनली क्षण आला आहे आणि आम्ही आता तुम्हाला होम टूर करवतोय.
आणि हे घर आम्ही दोघांनी बनवताना खूप मेहनत केली आहे. एक एक वस्तू आम्ही शोधली आहे आणि एक एक वस्तूने ते घर पूर्ण म्हणजे सजवलं आहे. आणि हे जेवढं पण घर जे डेकोरेट केलं आहे त्याचं इंटिरियर जे केलेलं आहे ते मी केलं आहे. म्हणजे इंटिरियर म्हणजे थोडक्यात जे सजवलं आहे ते मी केलं आहे. मला जसं जसं वाटत होतं हा कोमल.
वस्तू चूज वगैरे करायचं सिलेक्शन जे होतं ते सगळं कोमलचं आहे, तिने खूप मेहनत घेतली त्याच्या मागे. आणि ऑब्व्हियसली सगळेजण जे आहे पण आपलं घर डेकोरेट करतात किंवा सजवतात, खूप मेहनत घेतात, तशी कोमलने पण खूप खूप मेहनत घेतली आहे.
<laughs> तर चला मग आता होम टूरला सुरुवात करूया. तर हे आपलं मेन एंट्रन्स आहे, तुम्ही बघू शकता.
आणि सुरुवात करते मी मेन एंट्रन्स पासून, म्हणजे दरवाजापासून. तर जेवढे पण आता मॉडर्न हाऊस आहे तर त्याला असा मेटलचा स्ट्रॉंग दरवाजा असतो. पूर्वी जे जुने घरं असायचे त्याला लाकडाचा दरवाजा असायचे, पण आता मेटलचे आणि स्ट्रॉंग दरवाजे असतात. आणि हे आहे टॉयलेट. जे पण गेस्ट येतात तर त्यांच्यासाठी हे टॉयलेट आहे. म्हणजे खूप सोयीस्कर पडतं त्यांना, वरती जावं लागत नाही किंवा टॉयलेट यूज करावं लागत नाही, म्हणून त्यांच्यासाठी इथे खालीच हॉलमध्येच टॉयलेट आहे. आणि इथे सेन्सर लाईट आहे. तुम्ही जसा दरवाजा उघडता तर ते लाईट आपोआप चालू होते. आणि हे बेसमेंट आहे, म्हणजेच तळघर आहे. तर ते आम्ही तुम्हाला आता दाखवणार नाही होम टूरच्या वेळेस, कारण की ऑलरेडी खूप सामान आहे त्याच्यामध्ये, ते सगळं क्लीन करायचं आहे. याचा वेगळा मी सेपरेट व्हिडिओ नक्की बनवणार आहे, तर आता हे दाखवणार नाही बेसमेंट. तर तुम्ही बघू शकता हे मी डेकोरेटिव्ह वस्तू ठेवल्या आहे इथे. छान इथे मोठा असा मिरर ठेवला आहे, म्हणजे जे पण गेस्ट येतात तर ते आले आले अगोदर स्वतःला बघतात का म्हणजे व्यवस्थित आहे का नाही, म्हणून इथे मोठा असा मिरर लावला आहे. आणि माझं घराचं जे कॉम्बिनेशन आहे ते ग्रे आणि व्हाईट कलरचं आहे. पूर्ण घर तुम्हाला ग्रे व्हाईटचं कॉम्बिनेशनचं दिसत असेल, कारण की सध्या मला ग्रे आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन खूप आवडतं, म्हणून घराचं कॉम्बिनेशन मी, मी तसंच ठेवलं आहे. आणि इथे एंट्रन्स करताना इथे मी एक कार्पेट लावलं आहे, म्हणजे कार्पेट ठेवलं आहे असं, ते पण ब्लॅक व्हाईट आणि ग्रे कलरचंच दिसेल तुम्हाला. तर आता सुरुवात करूया किचन पासून. आणि स्त्रियांचा आवडतीचा विषय आहे किचन. जेव्हा आपण नवीन घर घेतो प्रत्येक स्त्रीला अगोदर वाटत असतं आपलं किचन कसं असायला पाहिजे. तर हे आहे किचन, व्हाईट कलरचं किचन आहे. आणि जे नवीन सबस्क्रायबर आहे त्यांना सांगू इच्छिते का मी किचनवर पण स्पेशली व्हिडिओ बनवला आहे, त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेन. आणि इथे डायनिंग टेबल आहे, तो पण ग्रे कलरचा आहे. आणि इथे फ्रीज ठेवला आहे असा मोठा, आणि मोठी अशी विंडो आहे इथे. तर आपण जाऊया आता हॉलमध्ये. आणि इथे पण छान अशा डेकोरेटिव्ह वस्तू ठेवल्या आहे मी. हे पण सिल्वर आणि थोडंसं ग्रे कलरचं दिसतंय. आणि आपण आलो आहोत आता हॉलमध्ये. तुम्ही बघू शकता हा सोफा आहे, तो पण ग्रे कलरचाच आहे. आणि ही क्लॉक आहे, एका शॉपमध्ये आम्ही जेव्हा गेलो होतो घरासाठी वस्तू घ्यायच्या होत्या आम्हाला, तर ही क्लॉक मी जशी बघितली मला इतकी आवडली, म्हणून म्हटलं मला माझ्या डोक्यात लगेच आलं की सोफ्याच्या अशा वरच्या साईडला लावायची आहे. आणि असं डोक्यात माझं चालू होतं का घर कसं छान दिसेल, तर ही क्लॉक घेत मला बघितलं बघितलं खूप आवडली होती, तर इथे लावली आहे. आणि ते कुशन्सचं कलर कॉम्बिनेशन मी असं ठेवलं आहे जेणेकरून थोडं ग्रे मध्ये थोडं कलरफुल दिसेल. आणि हॉलचा कलर सुद्धा ग्रे कलर आहे.
तर इथे मी ट्री ठेवला आहे, आर्टिफिशियल ट्री आहे. आणि इथे घरांचे कलर कॉम्बिनेशन म्हणजे वेगळे जरी असले पण कर्टन्स हे व्हाईटच असतात. तर मला प्लेन व्हाईट कलरचे कर्टन्स ठेवायचे नव्हते म्हणून ग्रे व्हाईट कलरचेच ठेवले आहे. आणि विंडो पण खूप मोठी आहे, तुम्ही बघू शकता, खूप मोठी विंडो आहे. आणि इथे हीटर आहे, तुम्हाला माहिती आहे इथे खूप स्नो पडतो, थंडी असते म्हणून हीटर असतात. आणि हे आमचे खूप छान क्षण आम्ही टिपलेले, तर त्याचे फ्रेम इथे करून लावले. आम्हाला ही जी वॉल आहे ती रिकामी ठेवायची नव्हती आणि, आणि ही आयडिया मनोजची होती. आणि मनोजने विचार केला का इथे आपण छान असे फ्रेम्स लावू, आपण ज्या ज्या आपल्याकडे छान छान फोटो आहे त्याचे फ्रेम्स इथे लावू. आमच्या चौघांचे मिक्स दिसेल इथे तुम्हाला. इथे परी बेला, परी एक म्हणजे बेला एकच वर्षाची होती, परी साडेतीन वर्षाची होती. इथे बेला फक्त सहा महिन्याचीच आहे. आणि ही जी फ्रेम आम्ही पॅ पॅरिसला गेलो होतो तिथली आहे. हा क्रिसमसच्या वेळेचा फोटो आहे. आणि आम्ही हनीमूनला गेलो होतो तर हा मनोजचा फोटो आहे तेव्हाचा. आणि इथे परी दोन वर्षाचीच होती जेव्हा आम्ही नवीनच आलो होतो लक्झमबर्गला तेव्हाचा फोटो आहे. बेलाचा आम्ही इंडियाला बर्थडे केला होता फर्स्ट, जेव्हा ती फर्स्ट म्हणजे फर्स्ट इयरची नव्हती पण तरी पण आम्ही केला होता, आम्हाला हौस होती खूप. ते हे असे फोटोज लावले आहे. आणि इथे हा दरवाजा आहे, हा बाहेर गार्डनमध्ये जाण्यासाठी आहे, तुम्हाला माहीतच आहे. आता आपण गार्डनमध्ये जाऊया. तर गार्डनमध्ये येण्यासाठी इकडनंच येतो आम्ही. आणि माझं गार्डनचा मागचा लुक असा आहे घराचा. आणि याच्या टाईल्स पण ग्रे कलरच्याच आहे, ग्रे व्हाईट कलरच्याच आहे. आणि याचा कलर, बाहेरचा कलर सुद्धा ग्रे आणि व्हाईट कलरचाच आहे. आणि हे सुंदर असं माझं गार्डन आहे. आता मी तिथे आतमध्ये नाही जाऊ शकत कारण की सकाळपासून खूप पाऊस पडतोय, त्यामुळे सगळं ओलं आहे. तर माझा बाहेरचा लुक असा दिसतो गार्डनचा. आता जाऊया आपण आतमध्ये, थंडी खूप असते. आणि इथे असं मी ठेवलं आहे डेकोरेटिव्ह वस्तू. हा कॉर्नर मला रिकामा वाटत होता म्हणून मी इथे ठेवला आहे. आणि ही मनोजच्या आवडीची फ्रेम आहे, ही पण ग्रे व्हाईट कलरची आहे. तर इथे आहे टीव्ही, हा एटी फाईव्ह इंचेसचा आहे. कारण की ही भिंत मोठी होती तर छोटा टीव्ही असला असता तर एवढं चांगलं दिसलं नसतं, म्हणून आम्ही एटी फाईव्ह इंचेसचा घेतला. दिसायला पण खूप चांगला दिसेल म्हणून इथे एटी फाईव्ह इंचेसचा आहे टीव्ही. आणि इथेच खाली टीव्ही युनिट पण आहे, इथे स्पीकर आहे. आणि तुम्हाला ही जी वॉल दिसते आहे ही एका साईडची पूर्ण जी वॉल आहे ना ती स्टोनची आहे, स्टोन वॉल आहे पूर्ण. एका भिंतीला ही स्टोन वॉलच तुम्हाला दिसेल, ती पण ग्रे व्हाईट कॉम्बिनेशनचीच आहे. आणि टॉप फ्लोअर पर्यंत तीच आहे ती वॉल, एकच वॉल आहे ती. आणि एका साईडची ही वॉल जी आहे हे वॉलपेपर आहे.
तुम्ही बघू शकता इतके छान आहे, मला बघितले बघितले इतके आवडले होते. त्याची पानांची डिझाईन ती पण थोडंसं गोल्डन व्हाईट ऑफ व्हाईट परत ग्रे कलर आहे आणि खूप छान वाट बघितलं बघितलंच तो वॉलपेपर मला इतका आवडला होता. आणि हे हीटर कंट्रोलर आहे आणि कारण की जेव्हा तुम्हाला जास्त थंडी वा, वा म्हणजे वाजत असेल तर तुम्ही याच्याने टेम्परेचर वाढवू शकता. जर थोडंसं जास्त हीट वाटत असेल तर तुम्ही याच्यावर हीटर म्हणजे हीट कमी पण करू शकता. ते हे हीटर कंट्रोलर आहे. आणि ही स्पायडर ग्रिल आहे, खूप मजबूत आहे. मुलांच्या सेफ्टीसाठी आम्ही ही लावून घेतली आहे आणि आम्हाला डिझाईन पण खूप आवडली होती, थोडी युनिक होती, वेगळी होती म्हणून आम्ही ही ग्रिल बनवून घेतली. आणि भरपूर जण विचारतात हे असं गेट का बरं आहे, तर हे सेफ्टी डोअर आहे, कारण की परी तर नाही पण बेलासाठी आम्ही लावली आहे, कारण की ती पटकन अशी वरती जायला येईल तर पडण्याची शक्यता असते, म्हणून त्या भीती त्याच्या मागे भीती आहे आमची, म्हणून मग हे सेफ्टी डोअर लावला आहे. आता भरपूर जण म्हणतात आता किचन हॉल व्यतिरिक्त आम्हाला वरचं बघायचं आहे, त्या वरती काय आहे काय आहे आम्हाला दाखव. तर फायनली आता आपण वरती जाऊया आणि वरती काय आहे ते मी तुम्हाला दाखवते, चला. तर या स्टेप्सवर मी आता आर्टिफिशियल असे पॉट्स ठेवले आहे आणि इथे पण स्पायडर ग्रिल आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे मिरर आहे छोटे. एका शॉपमध्ये आम्ही गेलो होतो तर हे मिरर मला खूप आवडले होते आणि मी घरात जेव्हा घर डेकोरेट करायचं होतं, घराचं इंटिरियर करायचं होतं, तर मी विचार केला होता हे मिरर इथेच छान दिसेल. जेव्हा आपण वरती येतो आपण तर हे असं एकदम छान लुक येतो. ते गोल्डन कलरचे आहे आणि वॉलपेपरला एकदम मॅच करताय. तर तुम्ही बघू शकता इतकं छान वाटतंय, थोडंसं युनिक वाटतं असं. मला ही डिझाईन कधी मी बघितली नव्हती, मला बघितली आवडली म्हणून मी इथे लावली. आणि इथे सुद्धा सेफ्टी डोअर आहे, कारण की बेला कधी कधी झोपेत उठते डायरेक्ट अशी बाहेर येते तर ती लगेच खाली यायला नको म्हणून इथे सुद्धा आम्ही सेफ्टी डोअर लावला आहे. इथे सुद्धा मोठी विंडो आहे, तुम्हाला दाखवते मी. बाहेरचं आपण बघू शकतो, स्नो पडतोय, पाऊस पडतोय, ऊन आहे का, हे सगळं आपण बघू शकतो. आणि इथे समोर आपली कार आहे आणि इथे पण आर्टिफिशियल मी ट्री ठेवला आहे. हे कॉर्नर मला रिकामे वाटत होते म्हणून इथे ठेवलं. आणि ही भिंत सुद्धा पूर्ण वॉलपेपर, म्हणजे या भिंतीला सुद्धा वॉलपेपर्स आहे. आणि हे भरपूर जण विचारतात, ताई तुझ्या लग्नाचा फोटो दाखव आम्हाला, लग्नाचे फोटो बघायचे आहे. तर हा आहे आमचा हळदीचा फोटो, तो आनंदाचा क्षण. आणि इथे आमचा हनीमूनला गेलो होतो तेव्हाचा फोटो आहे, शिमला मनालीला गेलो होतो तिथला फोटो आहे हा. आम्ही हा आणि हा फोटो आम्ही बेल्जियमला गेलो होतो, पर बेला फक्त दोन महिन्याची होती तर आम्ही बेल्जियमला गेलो होतो, तिथला फोटो आहे हा. आणि हा फोटो आम्ही माझ्या सासरी होते मी, संक्रांतीचा फोटो आहे, तेव्हा परीचं बेलाचं बोरनान केलं होतं तेव्हाचा फोटो आहे हा. आणि हा फोटो आहे तुमच्या सगळ्यांचे मनोज दादा, माझ्या म्हणजे आमचा साखरपुडा होता तेव्हा असे छान रेडी होऊन असा फोटो काढला होता, तो सुद्धा फोटो आहे इथे. मस्त आले होते एकदम तयार होऊन. तर हे सुद्धा म्हणजे हे सुद्धा भिंत वॉलपेपरचीच आहे. तर या फ्लोअरवर काय आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मास्टर बेडरूम आहे आणि इथे मास्टर बाथरूम आहे. आता अगोदर जाऊया आपण बेडरूम मध्ये.
तर तुम्ही बघू शकता इथे स्क्रीन टच लाईट आहे आणि ही लाईट रिमोट कंट्रोल रिमोटने पण कंट्रोल होते आणि मोबाईलने पण कंट्रोल होते, म्हणजे बंद चालू करू शकतो आपण. आणि इथे पण एक टी व्ही दिसत असेल तुम्हाला, हा फिफ्टी फाय इंचेसचा टी व्ही आहे. आणि हा आमचा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम. हा मोठा असा बेड आहे आणि या बेडरूममध्ये फक्त तुम्हाला टी व्ही आणि बेडच दिसेल. आणि इथे एक कॉर्नर रिकामा होता, तर असं छान मी पॉट लावला आहे, म्हणजे पॉट ठेवला आहे आणि असं टेबल आहे. आणि वरती तुम्हाला दिसत असेल ही पण स्टोन वॉल आहे, त्याच्याने दिसताना पण असं एकदम रिच लुक येतो, एकदम छान वाटतं. आणि सगळं मॅचिंग मॅचिंग असल्यामुळे एकदम छान वाटतंय. आणि ते वरती शेल्फ लावले आहे. आणि ही एक एक वस्तू आम्ही शोधली आहे, दुकानात गेलो म्हणजे शॉपमध्ये गेलो, एक एक वस्तू अशी शोधली आहे, कोणती वस्तू घराला चांगली दिसेल हे म्हणजे आम्ही नेहमी प्रयत्न करत होतो आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुद्धा दाखवलं आहे. आणि हा आमचा सगळ्या दोघांचा आवडीचा फोटो आम्ही इथे लावला आहे. आणि हा आमचा बेड आहे. आणि इथे वॉल हे लावलं आहे पानांच्या आकाराचं, मला खूप आवडलं होतं, तर मी विचार केला हे भिंतीला खूप छान दिसेल आपल्या आमच्या बेडरूममध्ये, तर मग इथे लावलं आहे. इथे पण छान असं शेल्फ लावला आहे आम्ही. And this is our dressing room. मोठा स्पेशियस असा ड्रेसिंग रूम आहे हे आमचा. आणि आम्ही नेहमी प्रयत्न करत होतो का आम्हाला काहीतरी असं म्हणजे आम्हाला असं स्पेशल आणि असं मोकळा असा ड्रेसिंग रूम पाहिजे होता, तर आम्ही हा ड्रेसिंग रूम बनवला आहे. मोठा असा वॉर्डरोब तुम्हाला दिसत असेल. हा पार्ट मनोजचा आहे कपड्यांचा, हा पार्ट माझा आहे कपड्यांचा, माझ्यापेक्षा जास्त मनोजचेच कपडे आहे. <laughs> आणि इथे आपला देवारा आहे. आणि इथे सुद्धा छान असं मी शोपीस लावला आहे. इथली भिंत पण रिकामी होती म्हणून. आणि हा फुल मिरर आहे, तुम्हाला दाखवते मी. जेव्हा आपण साडी घालतो किंवा आपल्याला फुल ड्रेस बघायचा असतो, आपल्याला आपण कसं दिसतोय ते याच्यामध्ये दिसतं. आणि हा आपला ड्रेसिंग टेबल आहे छान. आणि हा मिरर आहे गोल, मला खूप आवडलं होतं, थोडंसं वेगळं, मी अशी डिझाईन बघितली नव्हती, मला बघितलं बघितलंच आवडलं, तर इथे असं ठेवलं आहे छान. आणि इथे सुद्धा मोठी विंडो आहे. तुम्ही जेव्हा हे विंडो ओपन करणार तर तुम्हाला डायरेक्ट गार्डनचा लुक दिसणार.
आणि या घराला खूप साऱ्या विंडोज आहेत आणि आम्हाला लाईट लावायची सुद्धा गरज पडत नाही. जर म्हणजे आम्ही एखादी विंडो ओपन केली म्हणजे अशा वरती हे तुम्ही बघू शकता, हे असं ओपन केलं, हे असं शटर आहे, असं बंद करतो रात्रीच्या वेळी आणि जेव्हा सकाळी सकाळ होते तेव्हा आम्ही असं वरती करतो आणि इतका छान उजेड पडतो घरात, इतकी पॉझिटिव्ह वाईब्स येते, त्याच्यामुळे लाईट लावण्याची सुद्धा गरज पडत नाही. आणि जेवढा प्रकाश घरात पडतो तेवढी पॉझिटिव्ह वाईब्स असते घरात. तर हे आमचं ड्रेसिंग रूम आहे, स्पेशियस असं. तर इथे दोन बेडरूम होते, तर एका बेडरूममध्ये आम्ही फक्त बेड आणि टीव्हीच ठेवला आहे, थोडं मोकळं, आणि एका रूममध्ये आम्ही ड्रेसिंग रूम बनवला आहे. एका रूमला मोठा असं स्पेशियस आहे. चला आता आपण जाऊया मास्टर बाथरूमला. तर हा आहे आपला मास्टर बाथरूम, हे पण ग्रे कलरचे आहे. आणि हे जकूची बाथटब आहे. सॅटर्डे संडेला परी बेला मस्त बबल्स बाथ घेतात, मस्त खूप एन्जॉय करतात, त्यांना खूप आवडतं पाण्यात. आणि इथे बेसिन आहे आणि हा शॉवर बॉक्स आहे, त्याची डिझाईन पण थोडी वेगळी आहे व्हाईट कलरची. आम्हाला बघितलं तर खूप आवडलं होतं. आणि हे बॉक्सेस आहेत इथे थोडं सामान ठेवण्यासाठी. हे हीटर आहे आणि हे टॉवेल ड्रायर पण आहे. जेव्हा तुमचे टॉवेल्स ओले असतात असे टाकले होते सुकतात सुद्धा याच्यावर. चला आता जाऊया आपण वरच्या फ्लोअरला आणि वरच्या फ्लोअरला काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आता वरच्या फ्लोअरला जाण्या अगोदर तुम्हाला दाखव म्हणजे सांगायचं आहे मला की इथे असं बॉक्स टाईप होतं लाकडाचं, ते हे रिकामं वाटत होतं तर मी त्या आर्टिफिशियल असे फ्लॉवर लावले आहे आणि असं खूप छान लुक आला त्याच्यामुळे. आणि आता वरती जाऊया आणि हे लाकडाच्या स्टेप्स आहे वरती आणि इथे वरती आम्ही असं छोटासा बॉक्स लावला आहे आणि बेला खूप घाबरते आला. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता ही पूर्ण जी मोठी भिंत आहे ती वॉलपेपर्सची आहे आणि ही एक पूर्ण भिंत स्टोन वॉल आहे, तुम्हाला मी मगाशी सांगितलंच आहे. आणि हे लाकडी स्टेप्स आहे. आणि हे दाखवायचं आहे स्पेशल तुम्हाला, ही बेलाने पेंटिंग केलेली आहे आणि ती कोणत्या तारखेला केली आहे, तिची फर्स्ट पेंटिंग होती आणि कोणत्या तारखेला केली ते पण तुम्हाला दाखवते, आठ दहा दोन हजार वीस. आणि ही परीने केलेली पेंटिंग आहे, त्याचे सुद्धा डेट आम्ही लावली, म्हणजे डेट आहे सात सतरा दहा दोन हजार एकोणावीस. आठवण म्हणून जेव्हा पण त्या मोठ्या होतील तर त्यांना आम्ही दाखवू का तुमची ही पेंटिंग केलेली आम्ही इथे लावली आहे फ्रेम करून, मनोजने लावली आहे. तर इथे सुद्धा एक विंडो आहे आणि हे बोन्साय ट्री आहे आणि एक स्टॅच्यू इथे ठेवला आहे. असं व्हाईट विंडो मध्ये असं एक ग्रीन कलरचं खरंच खूप उठून दिसतं. आणि या फ्लोअरवर काय आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. या फ्लोअरवर परी बेलाचं बेडरूम आहे आणि मनोजचं ऑफिस सुद्धा आहे आणि गेस्ट रूम सुद्धा आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. आणि इथे हीटर लावला आहे आणि ही पूर्ण वॉल तुम्हाला वॉलपेपरची आहे, ही पूर्ण वॉल. आणि हे आमच्या आयुष्यातल्या आठवणीचे क्षण. आणि इथे परीचा जन्म झाला होता, आमच्या घराची लक्ष्मी. आणि नंतर सगळ्यात मनोजला मला आवडणारा फोटो, सगळ्यात जास्त जो आवडणारा फोटो आहे तो हा आहे. बेला एकच महिन्याची होती आणि परीने तिला असं जवळ घेऊन म्हणजे तिची खूप लाड करत होती. तिची लहान बहीण जन्माला आली होती तेव्हा तिची खूप लाड करत होती, तेव्हा तो फोटो. आणि कळालं नाही मनोजने त्याच वेळेस बरोबर तो फोटो काढला. आणि आम्ही जेव्हा पॅरिसला गेलो होतो तर परी ऑलमोस्ट फक्त तीन वर्षाची होती, तिथला फोटो आहे. आणि बेला सात का आठ महिन्याची होती तेव्हाचा फोटो आहे. आम्ही तिचा फोटोशूट करत होतो घरात तेव्हाचा फोटो आहे. आणि हा बेलाचा जन्म झालेलाचा फोटो आहे. म्हणजे या फ्लोअरवर, खालच्या फ्लोअरवर आमचा जो फ्लोअर होता त्या फ्लोअरवर फक्त मनोजचे माझेच फोटो होते. तर या फ्लोअरवर परी बेलाचा बेडरूम आहे, तर या वॉलवर आम्ही फक्त परीचे आणि बेलाचेच फक्त फोटोज लावले आहे. आणि इथे परीचा जन्म झालेला फोटो आहे आणि इथे बेलाचा जन्म झालेला फोटो आहे. आणि क्रिसमसला दोघी बहिणी हसताना त्या दोघांचा फोटो आहे हा. आता जाऊया आपण परी आणि बेलाच्या बेडरूम मध्ये. आणि त्या प्रिन्सेस आहे, एन I S त्या दोघींना खूप वेड आहे. तर तसंच आम्ही दोघांनी त्यांचं घर सॉरी त्यांचं दोघांचं बेडरूम आम्ही डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला आहे. चला, तर हे आहे परी बेलाचं बेडरूम. इथे अगोदर सुरुवात करते हे वॉलपेपर पासून. त्या दोघी प्रिन्सेस आहे आमच्या आयुष्यातल्या, त्या दोघी प्रिन्सेसेस आहे आणि म्हणून आम्ही तो वॉलपेपर पण तोच विचार करून इथे वॉलपेपर लावला आहे. ही परी आहे आणि ही बेला आहे. माहिती आहे त्या दोघींमध्ये भांडण होतात. परी म्हणते मी ही आहे आणि बेला आहे, बेला म्हणते मी ही आहे आणि ती बेला परी आहे. तर असं वॉलपेपर आहे आणि दिसतात आणि मुलींच्या बेडरूम मध्ये असे वॉलपेपर्स खरंच खूप छान दिसतात. आणि हा टेबल आहे, परीचा मेकअप टेबल आहे, तिचा ड्रेसिंग टेबल थोडक्यात म्हणू शकतो. इथे छान तिचे कलर्सच्या मस्त नेलपेंट आहे. तिला आम्ही बर्थडेला गिफ्ट दिलेला, तिचा मेकअप बॉक्स आहे इथे. आणि इथे टेबल आहे छोटा, तिची चेअर आहे बसण्याची. आणि इथे त्यांची खेळणी वगैरे ठेवण्यासाठी हा हे बॉक्स आहे इथे ठेवलेलं. आणि हे वॉर्डरोब आहे दोघींचं. ही साईड, ही दोन साईड परीची आहे, ही दोन साईड बेलाची आहे. तर हे त्यांचं वॉर्डरोब आहे. आणि खालचं जे फ्लोअर आहे हे वुडनचं आहे. हे खालचे जे फ्लोअर आहे हे वुडनचं आहे.
आणि हे कार्पेट पण त्या दोघांना आवडतं तसंच इथे ठेवलं आहे आम्ही. आणि हा आहे परी आणि बेलाचा बंक बेड. इथे बेलाचा आहे, वरती परीचा आहे, पण बेला आता झोपत नाही, फक्त परीच आता झोपते इथे. आणि त्यांचं हे कवर सुद्धा पिंक कलरचं आहे आणि कुशन्स वगैरे. आणि हे कर्टन्स आहे, ते कर्टन्स पण एना एल्साचेच आहे. आणि तिला खूप आनंद झाला होता जेव्हा परीला हा म्हणजे हे कर्टन्स आणले होते आणि आम्ही लावलं होते आणि तिला सरप्राईज दिलं होतं, तर ती खूप खुश झाली होती, मला अजून आठवतं. आणि हे तिचं लॅम्प आहे, रात्री झोपताना अशी लावते मस्त. आणि रात्री झोपताना तिला म्युझिक ऐकता ऐकता झोपता आमच्या मॅडम. आणि लाईट येते, वेगवेगळ्या लाईट्स येतात आणि असं म्युझिक चालू असते, मस्त झोपते ती. आमच्या मॅडमची अशी ताट आहे. तर हे आहे परी बे बेलाचं बेडरूम. आणि इथे सुद्धा एन I एसची फ्रेम लावली आहे. आणि तसंच इथे क्लॉक सुद्धा आहे व्हाईट पिंक कलरचा. आणि या वॉलचा पण पिंक कलर आहे, म्हणजे पीच कलर असतो ना तो कलर आहे. तर अशा कॉम्बिनेशनचा आम्ही त्यांचं म्हणजे हे बेडरूम डेकोरेट केलं आहे. मनोजचं ऑफिस रूम आणि गेस्ट रूम तर ते तर मी तुम्हाला दाखवेलच, पण तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आम्ही हे कबोर्ड घ्यायला गेलो होतो. आणि ह्या वस्तू आम्ही इथे ठेवल्या आहे अशा. ही सायकल आहे आणि इथे सुद्धा असं मिरर लावला आहे, म्हणजे कोणी पण गेस्ट येतील त्यांना बघायचं असेल तर तिथे बघू शकता. इथे असं वस्तू म्हणजे अशा पद्धतीने आम्ही ते डेकोरेट केलं आहे. आणि हे पण ग्रे व्हाईट कलरचंच आहे, कॉम्बिनेशन एकदम आम्हाला सेम पाहिजे होतं म्हणून ठेवलं आहे आणि परफेक्ट आम्हाला मिळालं, साईज एकदम परफेक्ट आहे, ते इथे ठेवलं आहे ते. आता जाऊया आपण मनोजच्या ऑफिसमध्ये आणि गेस्ट रूममध्ये. तर इथे सुद्धा स्क्रीन टच लाईट आहे, तुम्ही बघू शकता. लाईट लाईट लागली आहे. आणि सुरुवात करते या फ्रेम्स पासून. त्या या फ्रेम्स दोन परी आणि बेलानी दोघांनी पेंटिंग केले आहे आणि मनोजने मस्त फ्रेम्स आणले आणि मस्त ते आठवण म्हणून इथे अशा लावले आहे. तर हा आहे मनोजचा ऑफिस सेटअप. आणि मस्त असे चेअरवर बसतात ते आणि काम करतात ऑफिसचं. आणि मी मध्ये मध्ये येते जेवण करायला चला, चहा चहा घ्यायला चला. आणि आता मी ऑफिसचं असं काम करते तर माझंच नाव टाईप करते मी आता. आणि हा जो टेबल आहे, कधी कधी काय होतं तुम्ही कंटिन्यू मीटिंग्स करतात, कंटिन्यू काम करतात तर तुमची खूप पाठ दुखते. तर हा जो टेबल आहे हा हाईट ऍडजस्टेबल आहे. तर तुम्हाला उभं जर बसून बसून जर कंटाळा आला असेल किंवा पाठ दुखत असेल तुम्ही, तर तुम्ही तुमच्या हाईटनुसार तर वर खाली करू शकताय बघा. आता मला बसून खूप कंटाळा आला आहे, तर मी हा टेबल वरती करते आणि अर्धा तास किंवा पंधरा वीस मिनिटं थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी तुम्ही काम करू शकता. आणि आपल्या इथे कसं वेगवेगळे आपल्याला ऑफिस टेबल मिळून जातात, वेगवेगळ्या डिझाईनचे असतात, खूप सारं ऑप्शन असतं, पण इथे तसं नसतं. तर हे जो वरचा टेबल आहे हा वुडनचा, हा वेगळा होता आणि ही जी खालची फ्रेम आहे ही वेगळी होती. तर ही मनोजने घरातच सगळं फिक्स केलं, ही टेबल झाला, परत ही खालची फ्रेम आणि मग हा ऑफिस सेटअप असा बनवला. आणि हे प्रत्येक गोष्टी मी सांगण्याचं मागं माझं कारण हे असं आहे का आपल्या इथे सगळ्या गोष्टी इझिली मिळतात म्हणून आपल्याला त्यामागचं एवढं महत्व कळत नाही. तर इथे कसं एक एक गोष्टी घ्यावं लागतात. आता फर्निचरच झालं, फर्निचर घेतलं, आपल्या इथे लेबर्स लगेच अवेलेबल असतात फर्निचर फिट वगैरे करण्यासाठी. इथं तसं नसतं, असले तरी पण खूप महाग आहे, खूप जास्त पैसे घेतात. तर हे जेवढं फर्निचर आम्ही घेतले स्वतः आम्ही दोघांनी मिळून लावलं आहे, त्यामुळे आम्हाला त्याच्या मागचं खूप महत्व आणि म्हणजे म्हणून म्हणते मी आम्ही खूप मेहनत घेतली आहे म्हणून ते महत्व क-, म्हणजे आम्हाला माहिती आहे त्याच्या मागचं. आता आम्हाला आता याच्या बाबतीत सांगते, आता मला उभं राहून परत पाय दुखायला लागले, तर हे परत मी खाली करेल. तर इथे प्ले स्टेशन फोर आहे गेम खेळण्यासाठी, आणि हे हा रिमोट ना परीचा आहे आणि हा मनोजचा आहे. जेव्हापासून घेतलेला आहे फक्त दोनदा तीनदाच खेळले, त्याच्यानंतर आहे तसाच येतो, लक्षातच येत नाही. मुलं नंतर काम झाल्याच्या नंतर मुलं एवढे त्रास देतात ना, तर त्याच्यानंतर मग मुलांना म्हणजे मनोजला मुलांना हँडल करावं लागतं. आणि इथे खाली कार्पेट टाकलं आहे आम्ही, मस्त वेल्वेटचं कार्पेट आहे रेड कलरचं. आणि याची जी खालची फ्लोअर आहे ती सुद्धा ग्रे कलरची आहे. आणि हा गेस्ट रूम पण आहे, तुम्हाला मी मगाशीच सांगितलं का ऑफिस सेटअप पण आहे मनोजचा, हा गेस्ट रूम पण आहे. इथे बेड ठेवला आहे आम्ही, कोणी गेस्ट आले तर त्यांच्यासाठी इथे, अ, म्हणजे ते इथे राहू शकता, आराम करू शकता. तर असा बेड आहे इथे, कम्फर्टेबल आहे, दोन जण इझिली याच्यावर झोपू शकता. आणि ते शेल्फ आहे, हे हे शेल्फ पण आम्ही घेतले आणि या वस्तू पण आम्ही शोधून शोधून ठेवल्या, आम्हाला एकसारख्या वस्तू नव्हत्या पाहिजे. हा माझा लॅपटॉप आहे <laughs> व्हिडिओ एडिटिंग करायचा, हा मनोजचा ऑफिसचा लॅपटॉप आहे. तर असा आहे ऑफिस कम गेस्ट रूम, छान आहे, स्पेशियस आहे. ऑफिस रूम जरी असला तरी पण मग इथे म्हणजे जे पण राहतील त्यांना पण असं खूप अडचण होणार नाही. आणि इथे आहे बाथरूम, म्हणजे परी बेला जेव्हा राहतील तर त्यांच्यासाठी यूज करतो, आंघोळीसाठी हे सगळं यूज करतो. इथे सुद्धा आम्ही स्क्रीन टच लाईट ठेवली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा स्लायडिंग आणि हा स्लायडिंगचा म्हणजे दरवाजा आहे आणि हे सुद्धा मनोजने केलं आहे. आम्ही म्हणजे लेबर शोधत होतो हे लावायला, पण भेटतच नव्हते, म्हणजे इथे पैसे देऊन पण लेबर्स भेटत नाही अशी गोष्ट आहे इथे. तर हे सुद्धा मनोजने केलं आहे. इथे पण हे सेन्सर लाईट आहे, कोणी पण वरती येत असलं तर ती लाईट आपोआप चालू होते, म्हणजे तुम्हाला अंधार वरती येत आहे म्हणून अंधार वाटत नाही. तर हे असं स्लायडिंगचं डोर आहे.
हा बाथरूम आहे, जास्त छोटा पण नाहीये. आणि हा शॉवर बॉक्स आहे. तर खाली जो शॉवर बॉक्स बघितला होता त्याच्यापेक्षा हा थोडासा मोठा आहे. आणि इथे पण स्लायडिंगचा आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. वरच्या साईडने पण लाईट आहे ना ती दिसते अशी तुम्ही जेव्हा आंघोळ करत असाल. आणि इथे सगळं ठेवण्यासाठी आहे शॉवरचं ते हँडचं सगळं इथे ठेवलं आहे. आणि ही ह्याचे जे टाईल्स आहे हे पण ग्रे कलरचे आहे. आणि हे तर या बाबतीत याच्या बाबतीत तर मी तुम्हाला खाली बाथरूममध्ये सांगितलंच आहे. आणि हे छोटंसं बेसिन आहे, परिबेलासाठी म्हणजे कम्फर्टेबल आहे, जास्त छोटं पण नाही जास्त मोठं पण नाही. हे परिबेलाचे ब्रश आहे इथे. हा मिरर आहे, मस्त स्टूलवर परी उभी राहते इथे आणि बघते स्वतःला. आणि ते कमोड आहे, लहान मुलांना थोडंसं वेगळं पाहिजे होतं म्हणून आम्ही असं डिझाईनचं ठेवलं आहे डॉगचं. तर असं आहे माझं घर, माझं युरोपमधील घर. कसं वाटलं तुम्हाला? आणि खूप सारे रिक्वेस्ट, जेव्हा मला असं वाटतं तीन चार महिन्यापासून रिक्वेस्ट येत होते, ताई तुझा घराचा व्हिडिओ कर, घराचा व्हिडिओ कर. आणि त्यामागे आम्हाला घराचं तुम्ही जेवढे एक्सायटेड होते ना तेवढे मी सुद्धा खूप एक्सायटेड होते. मला सुद्धा घर म्हणजे होम टूर लवकरच करायचं होतं, पण आम्ही काय फर्निचर आणलं होतं आणि आम्हाला वेळ मिळत नव्हता. माझे डेली व्लॉग्स येत होते, परत मनोज ऑफिसचं काम करत होतं. जसं आम्हाला वेळ मिळत होता तसं तसं आम्ही ते फर्निचर लावत गेलो, एक एक वस्तू सेट करत गेलो. आणि यामागे एवढी मेहनत होती आमची, एवढी धावपळ होत होती, तर त्यामुळे थोडंसं लेट झालं. पण फायनली आता होम टूर केलं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. तर भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.